ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
तर नाशिकमध्ये आदिवासी आयुक्तालयाबाहेर रोजंदारी कर्मचाऱ्यांचं हे आंदोलन सुरू होतं आणि ते आता चिघळल्याची दृश्य आपण पाहू शकतो. बाह्य स्रोत रद्द करा, रोजंदारीचे आदेश द्या, GR रद्द करा या मागणीसाठी आदिवासी आश्रमशाळेमध्ये रोजंदारीवर कार्यरत शिक्षकांकडून गेल्या महिनाभरापेक्षाही जास्त काळापासून म्हणजे 36 दिवसापासून हे आंदोलन सुरू आहे.
आणि म्हणून तुम्हाला परत सांगतो.
उद्या माझ्या राज्याचे, माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गिरीशजी महाजन साहेब इथे ध्वजारोहणासाठी येणार आहे. हाच प्रश्न असाच आम्ही त्यांना जाऊन विचारणार, साहेब आपणही बैठकीत होतात, आपणही नाशिकला आल्यानंतर आम्हाला सांगितलं होतं साहेब पोरांनो तुम्हाला मी न्याय देतो. आमचा विश्वास आजही महाजन साहेबांवर आहे. आम्हाला जर पहाटेपर्यंत न्याय दिला नाही तर उद्या यापेक्षा आता आम्ही दर 20 मिनिटाला मध्ये जाऊ, जोपर्यंत आम्हाला पत्र येत नाही आमचं तुम्हाला न्याय मिळालाय तोपर्यंत आम्ही मध्ये जाऊ. आणि जर तोपर्यंत न्याय मिळाला नाही, उद्या सकाळीच्याला माझ्या महाजन साहेबांना आम्ही सॅल्यूट करून या प्रश्नाचं उत्तर अगदी आंदोलन करताना फक्त ध्वजारोहणाचा वेळ टाळता आम्ही ध्वजारोहणाला थांबवणार नाही. त्या अजेंड्याने नाशिकमध्ये येतील, कलेक्टर ऑफिसला येतील, कलेक्टर ऑफिस इथून हाकेच्या अंतरावर आहे. आम्ही मॅप टाकू, आम्हाला कलेक्टर ऑफिस माहित नसेल तर आम्ही इथून कुठेही राहू द्या, कुठेही राहू द्या, आम्ही ह्या देशातून त्या देशात जातो. अहो सरकार स्थापनाच्या वेळी इथल्या आमदार तिकडे जातात, सरकार स्थापन होतं. नाशिकमध्ये आम्ही जाणार नाही का? जाणार नाही का? जाओ. अहो हा मास्तर आहे हो, गनिमी का हाच शिकवतो. त्यामुळे यांनी आम्हाला आता कोणी सांगू नये. आम्हाला न्याय द्यायचा असेल तर प्रामाणिकपणे आणि या सरकारने सन्मानाने द्यावा. आजही शासनाचा